पुण्यातल्या येरवडा भागात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. घरात कोणीही नसताना अल्पवयीन मुलींनी दारू पार्टी केली, पण त्यानंतर असे काही घडले की ते ऐकल्यानंतर तुम्हालाही धक्काच बसेल. चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मृत तरुणीची येरवडा भागात राहायची आणि इयत्ता 11वीमध्ये शिकत होती. सोमवारी संध्याकाळी मृत तरुणीची आई काही कामानिमित्ताने घराबाहेर गेली. ही संधी साधत मृत तरुणी आणि तिच्या एका मैत्रिणीने घरात दारू पार्टी करण्याचं ठरवलं. त्यानंतर त्या दारू प्यायल्या. या दरम्यान मृत तरुणीच्या मैत्रिणीने त्याच भागात राहणाऱ्या एका तरुणाला रात्री 8 वाजता घरी बोलावलं. पण तो तरुण घरी पोहोचताच त्याला तरुणीचा गळफास घेतलेल्या अवस्थेत दिसली. त्याने त्याची माहिती तात्काळ मृत तरुणीच्या आईला दिली. त्यानंतर तरुणीला रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण उपचाराआधीच तिचा मृत्यू झाला होता. तर मृत तरुणीची मैत्रीण बेशुद्ध अवस्थेत सापडली होती. या तरुणीलाही ससून रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. घटनेनंतर पोलिसांनी घराची पाहणी केली असता घरात दारूच्या बाटल्या आढळल्या. तर दारू पार्टीनंतर त्यांनी उलट्या देखील केल्याचं दिसत होतं. त्या तरुणीने आत्महत्या का केली याबाबत अद्याप माहिती अजूनही समोर आलेली नाही. ससून रुग्णालयात उपचार सुरू असलेली मैत्रीण शुद्धीवर आल्यानंतर खरी माहिती कळेल असं पोलिसांनी म्हटलं आहे. पोलिसांनी पाहणी केली असता या दोघींनी दारू पार्टी केल्याचे समोर आले आहे. दारू पार्टीनंतर त्यांनी उलट्या देखील केल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. मात्र या तरुणीने आत्महत्या का केली याबाबत अजूनही काही कळाले नाही आहे. तरी तुम्हाला या व्हिडिओवरती काय वाटते ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून आम्हाला नक्की कळवा.